नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ताड पिंपळगाव या गावामध्ये आलेलो आहे. इथं अद्रक प्लॉट आहे, दिसायला एकदम सर्वसाधारण आहे. प्लॉट जर बघितला तर आज कमरा एवढाच आहे. फक्त इकडे या भागात इतका पाऊस आहे, म्हणजे जमीन सुद्धा इतक्या काळ्या कलरची आहे का याला माती चढणं सुद्धा म्हणजे वापसच नाही आजच्या कंडिशनला सुद्धा. आज तारीख आहे जवळपास 22/10/2025. ह्या दिवसात म्हणजे काल सुद्धा पाऊस झालेला आहे इकडं. तर अद्रक जर बघितले तर एकदम सर्वसाधारण असताना तुम्ही कंद बघू शकतात. एकदम म्हणजे कंदाची कांडी 5 ते 6 इंचापर्यंत लांबलेली आहे. आणि याचा टोळ जर बघितला तर वर आहे आणि कंद खालून लांबत आले आहे. बघा, पूर्ण पॅक टोळ आहे, कारण मातीची भरच दिली गेली नाही. पण मिनिमम 100 डोळा याला आज फुटवा आहे इकडे जवळपास पूर्ण. म्हणजे अन्नद्रव्य याचं कोणताही वेस्टेज न जाता पूर्ण आले पिकामध्ये रूपांतर झालेलं आहे, म्हणजे अद्रकीच्या कंदामध्ये रूपांतर झालेलं आहे. जिथपर्यंत माती होती तिथपर्यंत हा कंद येऊन थांबलाय. आपले टोटल व्हिडिओ 8 ते 9 इंचाचे राहते, इकडे इथं आपण दाखवू शकत नाही. पण अद्रक आज जरी मोजली तर 1.5 किलोच्या आत हा कंद बसू शकत नाही. तुम्ही प्लॉट बघा. तर आपण शेतकऱ्यांना विचारूया याला किती डोस झाले बॉस आणि स्टमचे. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
आपलं नाव?
सचिन ज्ञानेश्वर काळे.
सचिन ज्ञानेश्वर काळे. तर हे जे बॉस आणि स्टंप तुम्ही म्हणजे किती वर्षापासून वापरतात?
हे 2 वर्षापासून वापरतो.
तर रिझल्ट वगैरे कसे वाटले तुम्हाला?
रिझल्ट चांगले काय.
तर याला बॉसचे किती डोस झाले आता?
4 डोस झाले बुवा.
एकरी 2 लिटर.
हा, एकरी 2 लिटर प्रमाणे 4 डोस झाले.
हो, 8 लिटर बॉस सोडले गेलाय समजा. अजून 2 डोस होतील समजा तुमचे.
हा,
आणि स्टंपच्या फवारणी किती घेतले?
4 फवारण्या झाल्या स्टंपच्या आणि एकदा स्टंप ड्रीप मधून दिलेले.
4 फवारणी झाले. एकदा स्टंप ड्रीप मधून दिलेले. तर आपण तुमच्या देखील 3 कंद उपटले, म्हणजे जवळपास सगळे कंद आपल्या वावरामध्ये सारखा आहे. हा कंद जरी बघितला तर सेम येतोय जवळपास. म्हणजे हा फोटो फक्त आपली कांडी न लांबायचं कारण तुम्हाला माहित झालंय, कारण की माती नसल्यामुळे ही कांडी लांबली नाही, जेणेकरून हा जागेवर फुटवा थांबलाय. आणि जर ही पूर्ण स्टंप मध्ये म्हणजे या काडीमध्ये रूपांतर झालं असतं, त्याचं पूर्ण अन्नद्रव्य वेस्टेज होऊन म्हणजे या पाल्यामध्ये गेलं असतं, कंद बनला असता का? ही अद्रक लांबलीच नसती. म्हणजे एकदम सर्वसाधारण कंद असतात. तर शेतकरी मित्रांनो, आज तुम्ही बघता याला जाडीची थोडी कमतरता आहे आणि जाडीला आपण आता यांना भीष्माचे 2 राऊंड देणार आहोत. म्हणजे आपण ज्यांना भीष्मा सोडलंय त्यांचं तुम्हाला म्हणजे टोळापासून तर शेंड्यापर्यंत जाडी दाखवलेली, म्हणजे एकच नंबर आपण जाडी बनवतो. आणि जेणेकरून आता तुम्ही भीष्माचं प्रोडक्ट हे चालू करू शकता ड्रीप मधून. एक 2 राऊंड तुम्ही 8-8 दिवसाच्या अंतरानं एकरी 5 किलोची बकेट सोडा GS ॲग्रोचं भीष्मा.